नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ आहे आपला कंबाईनची जे एक्झाम झाली होती आपले, त्याचे जे फायनल आन्सर की आले त्या आन्सर कीवरती हा व्हिडिओ आहे. ह्या आन्सर कीमध्ये काही चेंजेस झाले का आणि ह्या आन्सर कीनुसार आपला फायनल एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो, हे मी माझा एक अंदाज तुम्हाला सांगणार आहे काही मागच्या फॅक्टवरती. तर ह्या आपल्या आन्सर की आलेली, तर या आन्सर कीमध्ये चेंजेस ही नाही बरोबर केलेले आयोगाने, कारण झिरो चेंजेस केलेले. प्रत्येक क्वेश्चन हा जवळजवळ काही वन लाईनर असते आणि थोडेफार डिफिकल्ट जो सेक्शन होता आपला चालू घडामोडीचा, त्याच्यामध्ये पण काही चेंजेस झालेले नाही आहे. त्यामुळं कट ऑफ काय असू शकतो याचा मी एक अंदाज पुढे तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर तुम्ही आन्सर की चेक करून बघितलीच असेल तर कुठलंच ऑप्शन हे चेंज झालेलं नाही. जी फर्स्ट आन्सर की होती तीच सेकंड टाईमला पण आलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा गोंधळ होता आहे, काही इकॉनॉमिक्सच्या क्वेश्चनवरती असेल किंवा अजून काही क्वेश्चनवरती, पण ते सर्व आयोगाने म्हणजे स्वीकारलेलं नाही कुठलंच ऑब्जेक्शन आणि प्रत्येक ऑब्जेक्शन त्यांनी चुकीचं ठरवून फायनल आन्सर की आपल्यासमोर दिली आहे. तर कट ऑफ किती असू शकतो आणि कट ऑफ कमी होण्याचे फॅक्टर काय आहे आणि कट ऑफ जास्त जाण्याचे फॅक्टर काय याच्याविषयी पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर कट ऑफ जास्त जाण्याचा फॅक्टर हा आहे की पेपर हा 2022 असेल आणि 23 असेल याच्या तुलनेमध्ये पेपर हा सोपा आलेला होता, कारण जे काही PYQ आलेले होते त्या फॅक्ट बेसवरतीच म्हणजे त्या पॉईंटवरतीच आपला क्वेश्चन पेपर हा सेट झालेला. जवळजवळ 85 क्वेश्चन असं ज्यांनी चेक केलेलं आहे एकदम बसून, तर 85 क्वेश्चन हे PYQ related question होते. त्यामुळे तुम्ही समजू शकता की कुठपर्यंत लेवलचा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा पूर्ण परिपूर्ण अभ्यास झालेला आहे, फॅक्ट ज्यांनी पाठांतर केलेले आहे, तर बऱ्यापैकी गोष्टी चांगल्या पद्धतीने रिव्हिजन केलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना अशा पेपरमध्ये स्कोर येतो म्हणजे येतो. बाकी ज्यांचं रिव्हिजन फक्त तात्पुरतं थोडंफार चालू असतं किंवा ज्यांचा अभ्यास फक्त एकदा दोनदाच झालेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांचं थोडंफार भूलचुकीतनं क्वेश्चन जास्त रॉंग होते आणि स्कोअर डाऊन येतो, कारण निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं. तर अशा पद्धतीनं पेपर सोपा असल्यामुळं कट ऑफ थोडा इन्क्रीज होणार. आणि नंतर अजून एक का पेपरचा टायमिंग, की जो पेपर आपला 6-7 महिने अगोदर होणार होता तो डिले होत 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 आपला एवढा लेट झाला हा पेपर की जवळजवळ 8 एक महिन्याने पेपर झाला आपला. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना हा टाईम भेटत गेला. बाबा ज्यांच्या मनात फक्त PSI, STI आणि कंबाईनमधनंच पोस्ट पाहिजे, क्लास 2ची पोस्ट पाहिजे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा टाईम भेटत गेला आणि त्यांचा तिथं अभ्यास वाढला. त्यामुळे थोडा कट ऑफ इन्क्रीज जाण्याची शक्यता आहे. असे 2-3 फॅक्ट आहे. पण जो MPSC combine 2023चा जो कट ऑफ लागला होता PSIचा, तर तो कट ऑफ लागला होता आपला 49.50, म्हणजे तो कट ऑफ जवळजवळ 16-17 रेशोमध्ये, म्हणजे 12च रेशो असतो पण 16-17 रेशोपर्यंत वाढवून घेते, कारण त्यांना कट ऑफमध्ये सर्व व पोरं घ्यायचे असते वरचे, तर त्याच्यामध्ये तेवढे पोरं त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेले होते. तर त्याच्यानुसार तेवढा कट ऑफ लागला होता. म्हणजे 2023चा जर पेपर असता वन एक्झाम वन कट off, तर तो त्याच्यापेक्षा पण खाली गेला असता, कारण त्याच्यामध्ये PSI, STI यांच्या सगळ्या जागा ॲड झाल्या असत्या. तर तशा पद्धतीने जर मागच्या वर्षीचा कट ऑफ गेला होता, तर त्यानुसार मला असं वाटतं आहे की जर ह्या वर्षाचा कट ऑफ जर त्या पेपरच्या पातळीनुसार आणि ठरवण्याचा प्रयत्न केला असता तर याच्यामध्ये 4-5 मार्काचे समजा पेपर थोडासा लूज आल्यामुळं 4-5 मार्काचे आपण भर जर टाकली तर ज्या मुलांना 55 मार्क आहेत किंवा 1-2 कमी जरी आहेत तर त्यांनी मेन्सची मनापासून तयारी केली पाहिजे. आणि ह्युमन जे आहे की ज्यांना 50 मार्क आहेत आणि त्याच्यापेक्षा 1-2 मार्क कमी अशा पद्धतीने ज्या ह्युमन आहे त्यांनी सर्वांनी मेन्सची तयारी केली पाहिजे. कारण कट ऑफ हा ह्याच आजूबाजूला राहणार आहे, जास्तीत जास्त 1-2 मार्क वाढू शकतो किंवा 1-2 मार्क कमी होऊ शकतो. अशा पद्धतीनं हा कट ऑफ असेल माझ्याकडून. माझा तर असा एक वैयक्तिक अंदाज आहे आणि माझा स्कोअर तर तुम्ही बघितलेला असेल मागच्या 2 व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे माझा स्कोअर हा 57.5 आलेला आहे आणि तो 57.5 फिक्स राहणार आहेत. कारण त्याच्यामध्ये मला नाही वाटत की माझ्या गोलमध्ये कुठं चूक झाली आहे काय, बऱ्यापैकी सर्व एकदम ॲक्युरेट आणि 57.5चा माझा स्कोअर असणार. आणि मला तरी वाटतं की बाबा आपण काठावर का होईना बसून जाईल. त्यामुळं 55 असणारे स्कोअर, 55 प्लस असणारे मेल आणि 50 प्लस असणारे फिमेल या माझ्या साईडने तरी सेफ आहेत. बाकी तुमची मर्जी, जर तुम्हाला 2-4 मार्क कमी असेल, 1-2 मार्क कमी असेल तर तुम्ही तयारी करू शकता, कारण अभ्यास हा वाया जाणारच नाही. पुढची जी कंबाईन आहे ती पण आपल्या आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लगेच होणार आहे, त्यामुळे त्याला पण 5-6 महिन्याचे अभ्यास करत राहिले तर सरळ सेवा असेल, वेगवेगळ्या भरत्या असतात आपल्या येतच राहतात, त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे अभ्यास चालू राहू द्या. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.